अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
मावशी, काय त्रास होतो?
माशांचं अख्खे कोडसच पडत यात, आ खाऊ वाटत नाही.
पोल्ट्री कोणाची?
बाट हा ते नितीन घाडगे.
ते काय म्हणतात मग?
ते म्हणते खा म्हणतात मासे आम्हाला, खातो आम्ही, मग काय करायचं, ते काढणार नाही म्हणतो ते.
ग्रामपंचायत कारवाई नाही करत?
नाही नाही करीत. मग तिथं बघा येत नाही, वास येतं का काय येतं ते बघा येतात का आमच्या गरिबांना? हा.
तुमचं काय नाव?
मंदाबाई धोत्रे.
कधीपासून त्रास होतो?
आता हे बस ठेवलं तसं वास येतोय, बरंच वर्ष झाले, हे दोन वर्ष झाले.
नाही, नमस्कार.
हो.
काय तुमची मागणी?
अहो, त्या माशा येतात तिकडं घरापाशी, वास पण येतो, खूप माशा येतात. हा? जेवता येत नाही, पीठ मळलं का त्याच्यात माशा, पुढचा दरवाजा लावून बसावा लागतो.
ही सगळी लोक खोकायला लागली, काय आजारी पडले काय सगळे?
हो, आजारी पण पडलेत, पूर्ण मुलं पण आजारी पडलेत, वासाने उलट्या पण होतात ना.
त्या ताई कोण आहे?
सदस्यताई.
मॅडम, काय यांची मागणी?
तर आम्ही सांगितलेलं त्यांना, का त्या- ज्यावेळेस त्यांनी घर बांधले ना पोल्ट्री, त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं सगळ्या बॉडीने का बांधू नका, त्यांना घर बांधायचे. त्यावेळेस ते बोलले का चालेल, आम्ही ज्यावेळेस त्यांना त्रास होईल त्यावेळेस आम्ही बंद करू. मग आता आम्ही ग्रामपंचायत बॉडी काय करणार त्याला?
हातात धरा तुमच्या. मग बॉडी काय करणार म्हणजे जबाबदारी तुमचीच आहे ताई.
हो, जबाबदारी आमची, पण त्यांनी तेव्हा सांगितलं होतं, मग आम्ही त्यांना आता बोललोय ना बंद करा म्हणून. हं?
आणि पण ते जर बंद करत नसेल तर जोखीम कोणाची?
आता घेईन ग्रामपंचायत ना निर्णय सगळे.
तुम्ही त्या प्रभागाचे सदस्य आहे ताई.
हो, सदस्य आहे, पण आता ज- ग- सरपंच, ग्रामसेवक सगळी बॉडी जे करीन तेच आहे ना, मी एकटी काय करणार आहे?
नाही, सरपंच समोर आहे तुमच्या. सरपंच तुमच्या, अहो सरपंच समोर आहे, त्यांना विचारा कारवाई का करत नाही.
हं? मग मग आता त्यांना दिल तर आम्ही हे आता आता मी विचार मीच आम्ही दोघे एकच आहे म्हटलं, मी काय विचारणार आहे, तुम्ही विचारा ना त्यांना पण, आहे का नाही?
अहो तुम्ही त्यांना विचारा, आम्ही प- कारवाई का करत नाही सरपंच मॅडम?
हं? मग सांगा बाई, तुम्ही सांगा का नाही करत ते. हं? त्यांनी आपल्याला सांगितलं, त्यांनी आपल्यावर दिले ना, मग तुम्ही सांगा त्यांना का बा का नाही करत. आपला प्रयत्न आपण करतोय. हा,
नाही, प्रयत्न करतो म्हणजे ताई जोखीम तुमचीच आहे पंचायतीची.
त्यांनी बांधलं त्यावेळेस आम्ही त्यांना बोललोय ना.
तुम्हाला बीडीओने पत्र दिलंय, बीडीओने पत्र दिलंय की याबाबत ऍक्शन घ्या म्हणून.
ते.
बंद करायचं, पुढच्या व्यक्तीची पोल्ट्री बंद करायची. आम्हाला
मॅडम, बीडीओने लिहिलंय त्याच्यामध्ये, तुमच्या स्तरावर कारवाई करा. हो, ते पत्र वाचा, शेवटचा आशय वाचा काय ते.
सर्वांना घ्या ना.
सर तुमचं
हे
बघू ना आता त्याला.
हो सदस्य तुम्ही बोला ना, खासदार साहेबांशी बोला.
नाही नाही, समजा दोन दोन्ही पण व्यक्ती आमच्या गावातले आहे, यांचं नुकसान नको त्यांचं नुकसान नको. आम्ही त्याला अनेक वेळा विश्वासात घेतलं बा, समझोता करून त्याला बा म्हटलं सामंजस्याने मिटत असेल तर त्याला अनेक वेळा आम्ही सूचना दिल्या, लेटर दिले, पण तो असा आम्हाला एवढं उडूची उत्तर करीतोय.
मॅडम तो
पुढं आज महिने वरिष्ठांना आम्ही कळवलंय, वरिष्ठांना बीडीओ साहेबांना कळवलंय, तर बीडीओ साहेब मला काय बोलले, ताई आपला अधिकार नाही तो बंद करायचा, मी तहसीलदारांना पत्र देतो, मग ते प्रांताला देतील, ते काही निर्णय देतील प्रांतांना.
मॅडम तसं तुम्ही वरिष्ठांना कळवा बाबा.
माझ्या स्तरावर हे मॅटर सॉल्व्ह करतो, तुम्ही थांबा चार पाच महिने.
एक यांनी काय दिलंय नियमानुसार, म्हणजे नियमानुसार मग बघू
आम्ही थांबलो
अहो मग नियमानुसारच ना, मग जर त्यांनी नियमात परवानगी घेतली का नाही घेतली, नियमबाह्य आहे, नोंद नाही, थांबवली पाहिजे.
ना. हा नाही घेतलं.
ती जोखीम तुमची आहे, तुमच्या कार्यक्षेत्रात आहे.
तरी पण तरी पण आम्ही सौजन्याने म्हणतोय ना की त्यांचे व्यवसाय चालू, हे फक्त शिफ्टिंग करा तिकडं.
मॅडम आता अजून वेगळं काय पाहिजे ना?
तो येतोय ना, बोलू ना त्याच्याशी. आता तो काय बोलतोय त्याच्यावर प्रतिक्रिया त्याचे
नाही नाही, आता सरपंच बाईने आम्हाला न्याय जर नाही दिला तर आम्ही एवढी सरपंच बाईच्या बंगल्यात राहणार. फार गुरं शेळ्या पोरं समजी घेऊन.
म्हणजे राहा तुम्ही, ते तुमची जेवणाची व्यवस्था त्यांना माणूस की तो अहो
हा, जेवणाची बात नाही, समजा समजी.
नाही
सगळं करतील,
हा
नाही, आम्ही त्यांच्या बंगल्यात जाणार राहिला आणि त्यांना आम्ही आमच्या घरात
मार्ग निघाला पाहिजे.
हा, तिथं ठेवणार ना आम्ही त्यांना.
पाठवणार. मग त्यांना आमची परिस्थिती कळेल.
आम्ही चेहऱ्याला परिस्थिती दाखवली आहे, जर आमचं काही हेच घेती नाही तर आम्ही काय करणार? आम्हाला चहात माशी, पीठ मळलं तर
करू बोले निर्णय घेऊ घेऊ
अहो
त्याच्यात माशी.
बर का.
तुम्हाला मुदत देऊनच तुमच्या जयंती फिटत नाही ना, तुम्ही काय आम्हाला
नाही नाही
या आमच्या बाप्यांचे कपडे वाळा घातले, त्या कपड्याला सुद्धा त्या माशांचं डाग आहे.
तीन वर्ष झाली, तीन वर्ष तुम्हाला न्याय नाही घेता आला ना.
खाली बसा, खाली बसा, खाली इकडे बसून बोला.
ते थोडी जागा द्या.
बस.
मग आम्ही सरपंच आई बसल येतोय आणि जातोय उजून घर.
पहिली तीन महिन्याची मुदत दिली, तीन महिन्याची मान्यता नाही केली, परत सहा महिने दिले, सहा महिन्याची यांची नाही. यांनी सरपंच पदाला राजीनामा द्यावा ना यांनी सरळ, यांच्याच्याने होत नसेल तर.
तुमच्या भावना लक्षात आल्या.
हा, यांच्याच्याने होत नसेल तर राजीनामा द्यावा यांनी अख्ख्या बॉडीनं.
कसं आहे, एक महिला सरपंच आहे, आपण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केलं पाहिजे.
आम्ही कवर त्या माशांचा जराच काढायचा. आम्ही सौजन्य त्यांना दिलं तीन वर्षे, तो अजून सहा महिने मागत, मग आम्ही कवर सहन करायचे ते.
की तुम्ही नुसते ते पोल्ट्री त्यांचे व्यवसाय बघताय, तुम्ही आमच्या आरोग्याकडे बघा ना जरा. काय आरोग्यापेक्षा ते काही व्यवसाय अधिक झालेत का?
आणि माणसं मेले दक्षता घेणार का आमची?
हा विषय काय माणसं काय मरून द्यायची का त्याच्यामुळं?
दोन दोन जागी व्यवसाय.
शिवाय तुम्हाला सांगते, दोन दोन जागी व्यवसाय करताय, हा व्यवसाय तिकडे शिफ्ट करायला काय बिघडतंय? काय बिघडतंय? तुम्ही आमच्या आरोग्याकडे थोडं बघा जरा, आमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आम्ही किती दिवस सांगणार यांना? यांनी घ्यायला पाहिजे याच्यावर ऍक्शन. आपण कुठं म्हणतोय का त्यांचा व्यवसाय बरखास्त करा तिथून, त्यांना ते पर्याय तरी ते पर्याय घेत नाही म्हटल्यावर काय करायचं?
सर, तर तुम्ही व्यथा ऐकलेल्या आहेत, तुमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. ही सरळ सरळ टोलवा टोलवी होते.
पंचायत नियमात त्यांच्यावर कारवाई का करत नाही?
ग्रामपंचायतला त्यांनी ज्यावेळेस समजा निदर्शनास आणून दिली बाब ही, त्यावेळेस संपूर्ण बॉडी त्या ठिकाणी गेली होती आणि त्यांना सांगितलं तर त्यांनी आम्हाला म्हटलं की मी या ठिकाणी गुरांचा गाईचा गोठा बांधतोय, पोल्ट्रीचा विषय नाही. त्यामुळे ग्रामपंचायतने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्याला बांधू दिलं.
सर, हा झाला एक अध्याय.
हा एक
पुढचा विषय असा आहे, शब्द पाळला नाही, शब्द फिरवला, आता ऍक्शन कोणी घ्यायची?
हा हा तर या संदर्भामधील की सर्व अधिकार मुंबई ग्रामपंचायत अधिनियमानुसार की हे ग्रामपंचायतला आहे. ग्रामपंचायतच्या सर्व बॉडीने अशा प्रकारचा ठराव पण केलाय का सदरू जी बेकायदेशीर पोल्ट्री आहे तिला ना हरकत दिली नाही, परवानगी दिली नाही, ती पोल्ट्री बंद करावी म्हणून ग्रामपंचायतने त्यांना विविध प्रकारच्या नोटीस दिल्या. विविध अधिकाऱ्यांनी पण तशा प्रकारचं हे केलंय. आता या ठिकाणी जे प्रशासकीय आणि सरपंच ह्या आणि आम्ही स्वतः सर्वांनी मिळून की ते विरोध नाही आमच्या,
सरपंच तुमच्या विरोधी गटाचे का? मग तुम्ही सगळे एकत्र येऊन मार्ग का काढत नाही?
हा मग तोच विषय मी तुम्हाला सांगतोय साहेब की सरपंच सर्व सदस्य ह्या सर्वांनी मिळून का ती पोल्ट्री बंद करावी यासाठी आम्ही त्याला तीन तारखेपर्यंतच नोटीस दिले की तू हा तीन फेब्रुवारी पर्यंत तू तुझी जे काही असेल त्या पिल्लांची वगैरे तू विल्हेवाट लाव, आम्ही त्या ठिकाणी येऊन त्याच्यावरती कार्यवाही करणार आहे.
तीन फेब्रुवारी
मग संबंधिताला अंतिम नोटीस दिल्यानंतर की त्यांनी तशा प्रकारचं कुठलीही कृती आता केलेली नाही. तर मी स्वतः ग्राम विकास अधिकारी यांना सांगितलं की तुम्ही जे पशुवैद्यकीय अधिकारी असतील आणि विविध जे आहेत त्यांना या ठिकाणी त्याची कल्पना द्या आणि संबंधित जी पोल्ट्री आहे त्यांच्या देखत आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य जाऊन तिला सेल लावू.
मग अडलं कुठे?
त्यांना नोटीस तीन तारखेपर्यंत, तीन शनिवार होता, कालचा रविवार होता, काल ऑफिस सगळे बंद होते आणि आज
नोटीस देताना आपण वार पाहतो ना, कुठला वार आहे पाहतो की नाही आपण?
नाही ते त्यांना दिली होती ना आम्ही नोटीस तशी.
सर मान्य आहे, पण शनिवारी समजा तीन पर्यंत नाही केलं, आपण रविवारी पण सील करू शकतो, सुट्टीच्या दिवशी आज करू शकतो.
हा हम्म नाही सेल पशुवैद्यकीय अधिकारी ते आम्हाला उपलब्ध पाहिजेत ना. हा सरपंच मॅडम एक नोटीस काढतील सर्व सदस्यांची, हा आम्ही विशेष ग्राम विशेष मिटिंग घेऊ आमची सभासदांची, हा मासिक सभा घेऊ आणि त्या आणि त्याच्यामध्ये एक तीन दिवसाच्या आता आम्ही एक अंतिम निर्णय घेऊ.
विशेष ग्रामसभा, मासिक सभा, मासिक सभा हे काय तुम्ही कधी घेऊ शकता? तीन दिवसात जर कारवाई झाली नाही तर काय? तुम्ही आता तीन फेब्रुवारी पर्यंत नोटीस दिली की नाही, आता पुन्हा तीन सरपंच समजा नाही झालं तर पुढे काय, यांनी काय करायचं?
हा तीच चर्चा आम्ही करू ना मासिक मीटिंग मध्ये त्या सर्व सदस्य मिळून. हा
समजा तुमचं ऐकून यांनी उपोषण सोडलं, पुढे काय?
हा
सगळी बॉडी मिळून करू ना मग काय विचार घ्यायचा तो.
नाही
हा करू ना.
सगळी आमच्या.
आता आता आमच्या
सर प्रश्न असा आहे, समजा तीन नाही मी म्हणतो फार पंधरा तारखेपर्यंत, तर तोपर्यंत जर ऍक्शन झाली नाही, त्यांनी पोल्ट्री बंद केली नाही, तर जोखीम कोणाची?
स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ते आम्हाला ग्रामपंचायतला अधिकार आहे आणि ह्या संदर्भामध्ये यांच्या आरोग्याचा जर प्रश्न निर्माण होणार आहे, झालेला आहे आणि तो जर सुटत नसेल तर आम्ही स्वतः ग्रामपंचायत जोखीम घेऊन ती बंद करू.
नक्की तुमचं यांना आव्हान काय?
हो, यांनी हा यांनी या ठिकाणी आता जे काही उपोषण धरलेलं आहे त्या संदर्भात मी सरपंच मॅडमच्या वतीनेही बोलतो त्या इथं असताना की सदरू जी पोल्ट्री आहे ती त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीची लोक तिथं राहतात.
उपोषण सोडव.
ते रोज या ठिकाणी सकाळी दहा वाजता कामाला संध्याकाळी सहा वाजता येतात आणि जर त्यांना या ठिकाणी आजार असेल, त्यांचं आरोग्य असेल आणि ते जर धोक्यात येणार असेल तर त्या ठिकाणी बेकायदेशीर असू नाही तर कायदेशीर असू अशी कुठल्याही प्रकारची जी काही पोल्ट्री आहे ते या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला मिळालेल्या अधिकारानुसार आम्ही बंद करण्याचा निर्णय विशेष साधारण सभेमध्ये पुन्हा घेऊन त्याची अंमलबजावणी आम्ही सर्व सदस्य करू.
किती तारखेपर्यंत किती तारखेपर्यंत अंमलबजावणी करावी?
हेच मीटिंग मध्ये ठरवू ना आम्ही तीन तास.
शेजारीच आहे
पंधरा दिवस,
सांगा सांगा मॅडम,
सरपंच मॅडम कुठे गोळेगावला आहेत.
पंधरा दिवसांनी मी करू, पंधरा दिवस.
एक एक पंधरा दिवसाचे
तारीख सांगा आणि शनिवारी का परत पहा, नाही तर परत मागच्या शनिवारसारखं व्हायचं.
पंधरा दिवसापर्यंत पर्यंत आज पाच तारीख
सर आज तारीख किती आहे?
आज पाच तारीख
आहे. हा
मग वीस तारखेपर्यंत करायचं का? की वीस तारखेच्या आत आम्ही सदरची पोल्ट्री बंद करू.
सांगा मॅडम,
चालेल, सांगा वीस तारीख. वीस तारखे.
वीस तारखेपर्यंत सरपंच मॅडमच्या वतीने त्यांच्या समक्ष मी सांगतो की वीस तारखेपर्यंत हा वीस
त्यांचं म्हणणं आम्ही घेणारच आहे. जर सरपंच मॅडमनी शब्द पाळला नाही तर तुमची भूमिका काय राहील?
हा आम्ही या सभासद यांच्या बरोबर राहील मी. हे सर्व जे उपोषण करते आहेत यांच्या समवेत मी राहील, यांच्या समवेत राहील, कारण प्रश्न हा त्यांच्या आरोग्याचा आहे. ते अतिशय मोलमजुरी करून जगणारी माणसं आहेत आणि अशी जी बेकायदेशीर पोल्ट्री आहे तिला आमच्या प्रशासनाने परवानगीच दिलेली नाही आणि जी बेकायदेशीर बाब आहे ती कायदेशीर मार्गाने आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही अधिकारी वगैरे घेऊ आम्ही या ठिकाणी. खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, आमदार साहेबांनी शब्द दिलाय मगाशी, त्यांची मदत घेऊन संबंधित जी काही बाब आहे ती पंधरा दिवसाच्या आत बंद करण्याचा ग्रामपंचायत प्रयत्न करेल. तारखेपासून या मंडळींनी उपोषण सोडल्यानंतर वीस तारखेच्या आत सदर पोल्ट्री ही ग्रामपंचायतच्या वतीने बंद केली जाईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.